तुम्हाला हे बघून वाटत असेल ना, लहान बाळ एका कुशीवर निरागस निवांतपणे शांत असं झोपलेलं आहे, तर हे लहान बाळच आहे आमचं. हे बघा, तुम्हाला ओळखलं कोण आहे? अजून एक हिंट देते. हे बघा, हे आमचं लहान बाळ आहे, कसं अंगावर घेऊन झोपले बघा. रात्रीचं थंडी वाजायला लागली की दरवाजा वाजवते, मग आम्ही येऊन त्याच्या असं अंगावर घातलं की मग असं निवांतपणे झोपते. आता आता किती वाजले माहिती आहे? पहाटेचे, थांबा तुम्हाला दाखवते. पहाटेची वेळ आहे आणि आता घड्याळात तुम्हीच बघा किती वाजलेत. बरोबर आठ वाजलेले आहेत आणि हे लहान बाळ आमचं झोपलेलं आहे आणि हा आमचा रखवालदार आहे. चला तर जोक सपाट करूया आणि रोजच्या कामाची सुरुवात करूया. तर इथं मी आता कनी खिचडी बनवते, कारण आज आहे एकादशी. तशी तर काल पण एकादशी होती जी पंधरा दिवसाची असते ती, आणि आज आहे ती तुळशीची एकादशी असते, म्हणजे तुळशीचं लग्न पण आजच लावलं जातं. तर माझ्या ज्या महत्त्वाच्या एकादशी असतात ना त्या मी पकडते. पंधरा दिवसाची एकादशी वगैरे असं का पकडत नाही, कारण मला पित्ताचा त्रास होतो. त्यामुळे ज्या महत्त्वाच्या संकष्टी म्हणा, महत्त्वाच्या एकादशी किंवा वटपौर्णिमा किंवा श्रावणातले सोमवार, शुक्रवार, मार्गशीर्षमधले गुरुवार असे जे असतात ना ते मी पकडते. तर इथं आता मला पण फराळ करायचा होता, त्यासोबत बाकीच्यांना पण नाश्ता होईल म्हणून मी इथे आता खिचडी फोडणीला टाकते. बटाटा उकडूनच शक्यतो मी घेते, पण आज विसरले, आज पाणी पण लवकर आलेलं आणि ते आवरत बसले, त्या त्यामुळे बटाटे उकडायचे राहून गेले.
हो, चहा घेणार आहेस का?
आणि आता नीलचे बाबा पण गावाकडे जाणार होते, त्यामुळे म्हटलं मग पटकन कनी बारीक बारीक असं पातळ बटाटे चिरले आणि तेलातच मिठावर थोडंसं असं परतवलं का नाही बटाटे शिजतात. त्यानंतर इथं मला उपवासाचं मला असं लाल तिखट घालूनच, म्हणजे आपलं मिरचीचं लाल तिखट असते ना ते घालूनच मला शाबू आवडते. हिरवी मिरचीचं नाही आवडत, कारण ते इतकंसं असं तिखट होत नाही, म्हणजे आणि उपवासाला कसं अशी शाबू चांगली वाटते. तर बटाटा, जिरा, शेंगदाण्याचं कूट, मीठ, साखर आणि आपली मिरचीची पावडर असं टाकून मस्तपैकी फोडणीला टाकलेले. थोडंसं कनी पाणी पण शिंपडायचं, म्हणजे असं मऊ एकदम फुलून छान येते. असं शिंपडून झाकण ठेवलं की शाबू छान होते. चला तर ताईनं, तुमची पण एकादशी आहे का आज?